जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर आज सकाळचं आमचं बघा जेवण बनून झालंय. भाकरी, पोळ्या, इकडं छोलेची मस्तपैकी भाजी, कढी आणि त्यासोबत मनोहर पंत. कोणाकोणाच्या घरात बनतात बरं. आणि उकडलेलं कारलं. हे सगळं आता पॅक करायचं आणि मळ्यात घेऊन जायचं शेतामध्ये. तर आज काय काम आहे, चला बघूया तिकडंच. आता भाकरी, पोळ्या, भाज्या आणि हिरवी मिरचीची चटणीचा ठेसा, लोणचं सगळं भरायचं आहे टोपल्यामध्ये आणि शेतात जायचं. आता सगळं रेडी आहेत. मनोहर पंत नाश्त्याला खाऊन घेणार.
हा असं.
आणि आता हे रोप उपटायला ह्याच आरीमधलं रोप आम्ही पलीकड दिसतेत ना त्याच्यामध्ये लावलेत आणि हे उरलेलं रोप आहेत. आता हे आमच्याकडे जर पाऊस पडला असता तर आम्ही हे पण चिटकवलं असतं, पण पाऊस नसल्यामुळं याला आता जास्त ठेवलं तर खराब होईल.
मेथीच भाजी आणि
आणि तुम्ही काडी बघू शकता किती छान ग्रोथ झाली त्याची. तर हे आमचं रोप आहेत, काही लावलंय त्याच्यातलं, काही उरलं आहेत. आणि उरलं म्हणजे पाणी नाही म्हणून आहेत, आणि पाऊस जर पडला असता तर आम्हालाच पुरलं नसतं. पण आता हे रोप आम्ही विकलेत. आमच्या शेजारीच माहुली म्हणून गाव आहे, तर हे रोप घेऊन चाललेत, त्यांना मदत करूया थोडीशी.
ही त्यांच्या.
मराठी पण येत त्यांना.
पण सोडून लागतंय कंपन्याला नाही.
एकच गाडी आणली का?
हा, एक काय आहे.
आणि हे घेऊन जाताना
एक गाडी नेऊस तर एक भरून ठेवतो.
हा हा हा.
एकदम व्यवस्थित कसं कॅरेट भरून जातं त्याच्यात.
काय केलं भाऊ ना, म्हणूनच आम्ही ॲडव्हान्स एवढं भरलं पाहिजे. कॅरेटच भरले असती.
किती व्यवस्थित भरताय जाऊ ना, किती पण भरा.
2-4 कॅरेटचं रोप जातं त्याच्यामध्ये.
आणि आम्ही ना नर्सरीतून रोप नाही घेत, असे रोपाची आरी तयार करतोय बघ तिकडं. आणि मग ते रोप आमचं लावून आता पाणी नसल्यामुळे हे द्यावं लागतंय.
हे वाढ असत सगळं आजच न्यायचं का?
हो आई.
पण आधी वरून घेतलं असेल ना, वरले तर माती आली होती खाली.
भारी आहे ना रोप, पण आता मजबुरीत देणं लागतंय. आपण ती लावायची ते, कारण पाऊस पडला ना ते तिकडच्या तालीमध्ये लावून टाक.
मोठं रोप लावलं का लावलं.
लय भारी आहे रोप, लय मस्त आहे म्हणलं, लगेच लावलं ना गरकनच लगेच.
मस्त आहे. काय करते विचाराला येत चांगलं येत का रे हो? रोप चांगला नाही चांगला.
रोप तर दिलंय त्यांनी. आम्ही असं असं रचलं ना तर एकदम छान राहतं, व्यवस्थित राहतं, त्याच्या मुळं पण ठीक राहतात. आणि जेव्हा आपण हे जमिनीत लावतो ना एकदम पकड करतं आणि मस्त वाढतं. पण त्यांनी कसं रचलं होतं भाजीसारखं बघा. अशाने काय होतं, त्याच्या मुळा पण ठीक नाही राहत हे असं. आणि फक्त फक्त कॅरेट भरले असते, मोठे सगळे कॅरेट भरून गेले असते, पण पाहिजे तितकं त्यांना नेता नसतं आलं. या पद्धतीने रचलं ना तर एकदम पॅक आणि सुरक्षित पण राहतं आणि कमी जागेत आपण जास्त रोप नेऊ शकतो. आणि याच्यामध्ये नुसतं गवत, आणि म्हणून म्हणतात की सगळी माहिती पण पाहिजे तेव्हा आपण सक्सेस होतो. तर आता हे रोप परत ते असं करून घेतील आणि मगच नेतील. आता हे तेवढं उपटायचं आहे त्यांना, आजच्या आज न्यायचं आणि लागवड पण करायची. वातावरण छान आहे आणि आमचं बाकी आहे. असं आम्ही नर्सरीतून नाही आणत, असं वाफे तयार करतो आणि त्यानंतर लावतो. ती बघा किती सुंदर आली. तरी एक पाणी भरलं नाही तिला अजून, वर्षा पावसावर आहे, पण भारी आहे. तुमचं जायचं वेळ भारी झाला ना, एकच नंबर पावसात. वा, फुलं पण लागले मस्त. आणि आता जायचंय आपल्याला गिन्नी घास कापायला. चलो चल.
मला जायचं पैसे.
मला आले छान पण दिसलं, लपून लपून बसले. किती दिवसानंतर यायला लागले फुलं आमच्या झाडांना, पाऊस पडला ना. किती मस्त आला आमचा गिन्नी घास बघा, एकदम ऊसासारखा जाड आणि हिरवा लुसलुसीत. पण याच्यातले मुंग्या आहेत. सांभाळून सांभाळून.
हॅलो,
आणि याला कापलं ना डबल येतो.
चांगलं घंट्या पैसे मारतो मी आज कापायची ना.
एक घंट्यात काकडे बोलतो वाट घेऊन शेतवाला. एक नंबर आहे ना. 95 45 95 45.
बोलून घे.
सांगतो सगळे ऊसावणी टपरू टपरू.
हा.
ऊसावणी टपरू टपरू.
त्याला कापून टाकतो कर, तसंच खाणार, वाया जात असेल ना.
नाही नाही. एक काडीच वाजत नाही.
तर हे गवत गिन्नी घास म्हणतात त्याला आणि करकर कापून टाकायचं म्हणजे दुसरं लगेच तयार होतं. मक्कासारखं नाही याचं की पुन्हा याला दुसरं टाकावं लागतं. तर आपण आता हे टाकून घेतलं आणि पाऊस यायचा अंदाज दिसतोय, पटकन याला नेणार आहेत, कारण थोडा जरी वल्ला झाला ना तर त्यांचा जसं आपलं अन्न खराब होतं तसं जनावराचं पण होतं. याला घेऊन जायचं आहेत पटकन. आणि योगेश आला होता मदतीला, म्हटलं पण नाही मी घेऊन जाते. तर अशा पद्धतीने आमचं आजचं हे काम आटपलं. पण आम्हाला अपेक्षा आहेत की दणदणून पाऊस यावं, कारण आमच्याकडं तुम्ही बघू शकता पावसाची खूप गरज आहे. हा आमचा नवीन गोठा आहे आणि गाव गोठ्यामध्ये आता सध्या तरी दोनच गाई आहेत, अजून गाई घ्यायच्या आहेत. आणि हा कोठा पूर्ण बांधलेला पण नाही अजून, त्याचं बांधकाम पण चालू आहे. आणि हा घास इतक्या आवडीनं खातात ना की त्या की किती पण टाका कुरू कुरू खाऊन घेतात, बिलकुल असा कांडीसुद्धा वाया जात नाही. तर ह्या याची खासियत आहे. आणि तो टोचत पण नाही, कारण पहिला ना बऱ्याच गिन्नी घास ते टोचायचे वगैरे, त्याला काटे असायचे कापायला पण. आणि कोट्यामध्ये साफसफाई ठेवणं फार गरजेचं आहे, कारण आपण म्हणतो ना हात फिरे आणि लक्ष्मी फिरे तसं. तर गोठ्यातलं शेण ते झाडून झुडून व्यवस्थित जर असलं तर, आणि ह्या आषाढ लागणार आता, तर आषाढामध्ये खूप माशा होतात जिकडं तिकडं, आखाड पण म्हणतात त्याला. तर त्यासाठी आपल्याला हे पटापटा आवरून घेणे आहेत बघा. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर आपल्या जनावरांची सेहत चांगली राहते. तर आता मी हे सगळं साफसूफ, थोडंसं शेण होतं ते तर उचलून घेतलंच आहे, आणि हे उचलल्यानंतर याला झाडून पण घेणं आहेत. आणि मग त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीला काय करावं लागतं आणि इथं लाईट असली ना तेव्हा आम्ही पाईप लावतो आणि सगळं अगदी व्यवस्थित धुवून काढतो. आणि योगेशने बकेट भरून आणलेले सगळ्यांना शेतात बी लावा, त्यासोबत आपण टोचल्या जातो.
गोठ्यात गाई म्हशी भरा, त्यांच्या आपल्या पोटात जातं की नाही जातं त्यापेक्षा आपल्याला त्यांच्या पोटात घालणं गरजेचं असतं. तर हे सगळं खूप खूप म्हणजे जिम्मेदारी असते तुमच्यावरती आणि ती तुम्हाला व्यवस्थित निभवायची असते, तेव्हाच तुम्ही ते काम व्यवस्थितरित्या पार पाडू शकता आणि त्याच्यात तुम्हाला यश पण मिळतं. यश असं चालता बोलता नाही मिळत, त्याच्यासाठी खूप कष्ट करावं लागतात आणि हे मला सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. सगळेजण खूप काबाड कष्ट करून काही काही मिळवलं असणार. आता मी तुम्हाला एक प्रश्न करते, कोणी कोणी कशा कशा पद्धतीनं कष्टातून झिरोमधून हिरो बनलेले आहेत, चला कमेंट्समध्ये लिहा. माझी स्टोरी तर तुम्हाला माहितीच आहे आणि एखाद्या दिवशी मी माझी सविस्तर माझी स्टोरी शेअर करेल. जर तुम्हाला आवडली तर कमेंट्समध्ये सांगा, मी मग नक्की त्यावरती एक छानसा व्हिडिओ बनवेन. आता सध्या तर नाही, कारण आमच्या शेतात खूप कामं सुरू आहेत, बाकीच्या पण गोष्टी आहेत, आरोग्याच्या शाळेचं पण काम बघणं आहे, शेतातलं पण बघणं आहे, तर ह्या सगळ्यामध्ये धावपळ होते. पण तुम्ही जर मला साथ दिली तर मी नक्की करेल. आणि आता याला पटापट झाडू मारायचे आहेत आणि आपला गोठा चकाचक, बरोबर आहे की नाही? हे कापून घ्या लागतं तर पुरा, नाहीतर तिला त्रास होईल ना ते.
बावळ आहे ना, उभा राहा, एका पुढं निघत राहा.
बाबू. तर सकाळचं आमचं काम आवरलंय, आमचं रोप घेऊन जात आहे तिकडं. त्यांना का रोप दाखवून दिलं कसं उपटून घेऊन जायचंय ते. शेणबिन काढून चारा पाणी करून झालंय दादा. आता बघूया पुढचं काय काम असतं ते. आणि सगळं हिरवळ वातावरण आज झालंय, थोडासाच पाऊस पडलाय पण आमच्या शेताचं रंगरूपच बदलून गेलंय. कोणाकोणाकडे असं झालंय बरं कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.